Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
मुस्लिम बांधवांना हिंदू माझे भाऊ आहेत अशी भावना वाढीस लागावी आणि ती सदैव मनात राहावी या उद्देशाने Latur शहर शिवसेनेच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टी आणि स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
Latur शहरात शेकडो वर्षांपासून हिंदू मुस्लिम समाज एकोप्याने आणि मिळून मिसळून एकमेकांचे सण उत्साहात साजरे करतात, एकमेकांच्या धर्माचा ग्रंथांचा आदर करतात. हजरत सुरत शहा वली दरगाहचा जेव्हा उरूस असतो त्यावेळी अध्यक्ष हा नेहमी हिंदू असतो आणि सिद्धेश्वर मंदिराच्या यात्रेवेळी दर्ग्याची चादर चढवल्याशिवाय यात्रा सुरू होत नाही अशी परंपरा चालत आली असून मुस्लिम बांधवांना हिंदू माझे भाऊ आहेत अशी भावना वाढीस लागावी आणि ती सदैव मनात राहावी असे प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव यांनी Latur शहर शिवसेनेच्या वतीने आयोजित मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टी आणि स्नेहभोजन कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले आहे. यावेळी शिवसेना शहर अध्यक्ष ॲडव्होकेट परवेज खान पठाण, तालुका प्रमुख सदाशिव गव्हाणे, उपशहर प्रमुख विजयकुमार कांबळे, भाजप अल्पसंख्याक उपाध्यक्ष आरिफ सिद्दीकी, महिला पदाधिकारी, मुस्लिम बांधव उपस्थित होते.
लयता लातूरची एक ऐतिहासिक परंपरा आहे की इथला हिंदू मुस्लिम कधीही आपसामध्ये भांडत नाही. तो एकमेकाच्या धर्माचा आदर करतो, एकमेकाच्या विचाराचा आदर करतो, एकमेकाच्या ग्रंथाचा आदर करतो, एकमेकाच्या देवी देवताचा आदर करतो. आपल्या ज्या माहितीसाठी असेल की सुरसावलीचा अध्यक्ष दरवर्षी हा हिंदू असतो आणि सुरसावली असेल, सिद्धेश्वर असतील, अनेक असतील. मी पाहिले लातूरच्या इतिहासामध्ये जे गोलाईतलं मंदिर उभा टाकलेलं आहे त्याचा छत घालताना हजारो मुसलमानाचे घाम तिथं गळालेले, म्हणजे ते मंदिर उभा टाकताना ह्या सगळ्यांनी मिळून हे काम केलेलं आहे आणि ही परंपरा पुढे चालली पाहिजे. राजकारणासाठी जे समाजा समाजामध्ये फूट पाडली जाते ते फूट पाडता कामा नये. आपण सगळे हिंदुस्थानी आहोत, ह्या हिंदुस्थानचे आहोत, हा हिंदुस्थान आपण सगळ्यांनी मिळून चालवला पाहिजे, ही आमची भावना आहे. आणि जे बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्केच राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण म्हणजे हा समाज बांधण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते सगळं करा. म्हणून इथल्या मुस्लिम बांधवांना हिंदू हे माझेच भाऊ आहेत ही वा भावना वाढीत लागावी आणि ती आहेच, ती पुढे अजून चालावी यासाठी शहर शिवसेनेतर्फे हा इफ्तार आणि रोजदारासाठी जेवणाचा कार्यक्रम ठेव-, ठेवलेला आहे. या कार्यक्रमामुळे लातूर शहराच्या वैभवात परत भर पडेल अशी मला खात्री आहे. थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी Haroon Momin, N T V news Marathi, Latur.